नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त भाजी मार्केटमध्ये टेम्पो संघटना व पानपोईचे उद्घाटन शिवसेना जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांच्या हस्ते करण्यात आले. APMC मार्केटमधील मराठी व्यवसायधारक, टेम्पो चालक, मालक तसेच कामगारांच्या अनेक विविध समस्या आहेत. या समस्या सोडवण्यासाठी शिवसेनेच्या माध्यमातून कार्यालयाची स्थापना करण्यात आली असून हे कार्यालय सुरू करण्यासाठी टेम्पो संघटनेचे भीमराव धोत्रे, संतोष सावंत तसेच अन्य त्यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून हा अथक प्रयत्न करण्यात आला. या प्रयत्नाला अखेर यश आलं आहे. याचबरोबर APMC मार्केटमध्ये मिरचीचा व्यवसाय करणारे प्रख्यात असे उद्योजक स्वर्गीय सोपान शेठ मेहर यांच्या नावाने मार्केटमध्ये काम करणाऱ्या सर्वांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी यासाठी पाणपोईचे उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेनेचे जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी स्वर्गीय सोपान शेठ मेहर यांचे चिरंजीव उद्योजक विशाल मेहर यांचे मोलाचे सहकार्य लाभले. यावेळी APMC मार्केटचे संचालक शंकरशेठ पिंगळे, मुंबईतील शिवसेनेचे नेते तथा माजी उपमहापौर अशोक गावडे, प्रशासकीय अधिकारी शेषराव आडे, महेश कुलकर्णी, गणेश पावगे, शिवसेना टेम्पो संघटना अध्यक्ष भीमराव धोत्रे, शिवसेनेचे टेम्पो संघटना सहसचिव रमेश दैने तसेच टेम्पो संघटनेचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते तसेच भाजी मार्केटमधील विविध घटक उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! धर्मवीर संभाजी महाराज की। कृपया व्यासपीठाच्या बाहेर जे व्यापारी बंधू उभे. मी आपल्या चे लाडके जिल्हा प्रमुख आदरणीय विजयजी चौगुले यांना विनंती करतो की छत्रपती शिवरायांच्या छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी!
या विभागाचे उपसचिव माननीय पवितवार साहेब यांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. पवितवार साहेब यांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर व्यासपीठावर. भीमरावजी धोत्रे आणि पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की आपले सर्वांचे लाडके जिल्हा प्रमुख आदरणीय विजयजी चौगुले यांचं आपण स्वागत करायचं आहे. सन्माननीय
जय महाराष्ट्र.
तसेच शेषराव खाडे.
काही गोष्टी करण्यासाठी निमित्त लागतं आणि निमित्तासाठीच चांगल्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व समोर असायला लागते. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सर्वसामान्य जनतेचे मुख्यमंत्री आहेत आणि ते मुख्यमंत्री म्हणून कधी वावरतच नाही, ते कार्यकर्ता म्हणूनच सर्वसामान्य लोकांमध्ये वावरतात आणि आज त्यांचा वाढदिवस आहे आणि या कार्यालयाचं उद्घाटन आणि पानपोईचं उद्घाटन हे आमचं इथल्या सर्व शिवसेनेच्या टेम्पो असोसिएशनच्या कार्यकर्त्यांनी चांगल्या पद्धतीने तो साजरा केला की साहेबांचा वाढदिवस या पद्धतीने साजरा होतो आहे, याच्यासारखी चांगली गोष्ट कुठलीच नाही. म्हणजे एवढ्या म्हणजे पानपोईसारखं पुण्य म्हणजे आपण बोलतो जे जे पुण्य काम करतो त्यात पाणी हे पण लोकांची व्यवस्था करणे हे पण फार मोठं पुण्य आहे. आणि या ठिकाणी ते सोपानशेठ मोरे मेरे या त्यांच्या माध्यमातून ते केले जाते. म्हणजे मार्केटमधलं एक नावाजलेलं नाव सोपानशेठ मेहर, म्हणजे ह्या माणसाने माझ्या माहिती मी त्यांच्या एक दोन कार्यक्रमाला होतो की दर वर्षी ते किती लोकांना पाठवायचे, 700 ते 800 लोकांना ते काशीला पाठवायचे. म्हणजे स्वतः 1 रुपया घ्यायचे आणि सर्वांना पाठवायचे. अशी पुण्य कामं करणारे लोकांच्या मार्केटला सहवास लाभलेला आहे. या ठिकाणी आता शंकरशेठ पिंगळे आहेत, पवळे आहेत, आमचे आडे मामा आहेत, आमचा महेश आहे, ही सर्वजण आम्ही जे कार्यकर्ते आहोत, आम्ही शेवटी एक बघतो की सर्वसामान्य जनतेला न्याय देण्यासाठी. आज जर मुख्यमंत्री सर्वसामान्य जनतेसाठी झटत असतील तर आम्ही पदाधिकारी म्हणून सुद्धा मग टेम्पो असून सर्वसामान्य म्हणजे छोटी छोटी टेम्पो संघटना का असेना ती पण इथं सर्व आपल्या कार्यकर्त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करते. आज या टेम्पोच्या माध्यमातून इथं 100-200 लोकांचे दररोजचा रोजगार उपलब्ध होतो आणि तो रोजगार उपलब्ध करण्यासाठी आम्ही संचालक मंडळाच्या माध्यमातून आम्हाला सहकार्य मिळालं. आज इथं ऑफिस आणि पानपोईचं उद्घाटन झालं आणि आज चांगली आणि आनंदाची गोष्ट आहे, साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या गोष्टी घडतात.
आमचे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा आज वाढदिवस असून वाढदिवसानिमित्त आम्ही सोपान शेठ मेहर, प्रतिष्ठित व्यापारी आणि गरीब लोकांचे श्रावणबाळ, ज्यांनी हजारो लोकांना काशी मथुरा दर्शन घडून आणले, त्यांच्या नावाने आम्ही पाणीपुरी मार्केट आवारात चालू केली आहे. आणि शिवसेना टेम्पो संघटना कार्यालय आमचे नवी मुंबईचे जिल्हाप्रमुख विजय चौगुले साहेब यांचा आम्हाला वारंवार पाठिंबा असल्यामुळे आणि सुरेशभाई कुलकर्णी नगरसेवक यांचं आम्हाला सहकार्य आहे. या सर्व मोठ्या नेत्यांचं सहकार्य असल्यामुळं मार्केट आवारात आम्ही पानपोई आणि वाहतूक संघटनेचं आम्ही उद्घाटन घेतलेलं आहे. गोरगरिबांना, वाहतूकदारांना प्रश्न सोडवणे, त्यांच्या अडीअडचणी सोडवणे यासाठी आम्ही हे शिवसेनेचं टेम्पो संघटना कार्यालय चालू केलेलं आहे. या ठिकाणी त्यांना धंदा करून आल्यावर, समजा बाहेरून माल भरून गेल्यावर, मुंबईवरून माल खाली करून आल्यावर कॅरेट खाली करणे, थांबणे, त्यांना थोडंफार रेस्ट भेटली पाहिजे, या गोष्टी होत नव्हत्या. एक कार्यालयाच्या मार्फत त्यांना एक अर्धा एक तास आराम भेटणार इथं, थोडंसं गाडी लावतील, विश्रांती घेतील आणि ज्या काही वाहतूकदारांचे प्रश्न आहेत, थोडक्यात त्या प्रशासकीय प्रश्न असतील, व्यापारी संदर्भात प्रश्न असतील, मालासंदर्भात असतील, ओव्हरलोड संदर्भात असतील, ज्या काही गोष्टी RTOचे प्रश्न असतील आमच्या वाहतूकदारांचे, आम्ही या कार्यालयापासून ते सोडवणार आहोत.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या APMC मार्केटमध्ये हा जो आम्ही जो पानपोईचा जो उपक्रम राबवलेला आहे, त्यामध्ये मार्केटचे प्रसिद्ध मिरचीचे व्यापारी कैलासवासी सोपानशेठ रामभाऊ मेहर यांनी एक संकल्पना की त्यांची एक संकल्पना होती. त्यांनी आत्तापर्यंत मार्केटमधील गोरगरीब लोकांना कमीत कमी या आत्तापर्यंत 10,900 लोकांना 1 रुपयामध्ये काशी यात्रा घडवली आणि त्यांचं एवढं पुण्याचं काम करून बघत असताना त्याच्यामध्ये जे आम्हाला जे त्यांचा जे काही उपक्रम राबवायचा होता तो पानपोईनिमित्त आम्ही महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या याच्यामध्ये वाढदिवसानिमित्त आम्ही हा जो उपक्रम राबवला आहे मार्केटमध्ये, हे एवढंच आहे म्हणून.
आजला महाराष्ट्राचे गोरगरिबांचे एक शेतकऱ्याचा चिरंजीव असे कर्तबगार कार्यकुशल आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने APMC मार्केटमध्ये आमच्या शिव वाहतूक टेम्पो संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी लोकांना सहकार्य करण्यासाठी, लोकांची सेवा करण्यासाठी या ठिकाणी त्यांनी आमच्या सर्वच कार्यकर्त्यांनी या ठिकाणी पानपोई असेल किंवा ऑफिस असेल हे चालू केलेलं आहे. मी प्रथमतः आमच्या शिवसेनेच्या वतीने त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. आणि वास्तविक पाहता आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं जे स्वप्न आहे का प्रत्येक तळागाळातील माणसापर्यंत पोहोचलं गेलं पाहिजे, त्याचप्रमाणे तळागाळातील लोकांची खऱ्या अर्थाने सेवा झाली पाहिजे, अशा प्रकारची त्यांची मनोकामना आहे आणि तेच या ठिकाणी राबवण्याचा आमचे सर्वच कार्यकर्ते प्रयत्न करीत आहेत. मी या उद्घाटन प्रसंगी या ऑफिसमध्ये खऱ्या अर्थाने ज्याला कोण नाही त्याला नाथ एकनाथ आहेत असं गृहीत धरून आमचे सर्व कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत आणि खऱ्या अर्थाने जनसेवा करण्याचं त्यांचं जे मनोमन प्रयत्न आहे त्याला 100% यश येईल. मी आमच्या शिवसेनेच्या वतीने त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो.